माझं लेकरू त्या गाडीचं काम करून आपल्याला काम करू येऊ लागायला लागले.
ऐकू
ऐकू येत नाही, हेडफोन आहे ना कानात. होय मालक, माझं लेकरू मला त्यांचं गाडीचं काम करून येऊन मला काम करू लागायला या आले का नाही?
लेकराची माझ्या बॅगच राहिली.
आणि काल संगम म्हणतोय बघा ह्या काही आमची गाडी. काल यो यो पोरगा यो संगम म्हणतोय भरायला लागला होता माहिती का, भरायला लागला टाकायला लागला धापा धापा टाकू नको म्हणलं सार, नवीन रक्त आहे म्हणलं, सळसळ व्हायला पाहिजे म्हणलं तुझं. कसं करतोय आपलं आपलं भरा ना मग कळन तुम्हाला तोडायचं आणि भरायचं. आता म्हणलं आजच्या दिवस करावं म्हणलं त्यांचं त्यांचं सगळ्याच आपलं आपलं भरायचं आणि तोडायचं.
त्याला वाटलं
तू
वाहिलं तुम्ही मला टाकलं, मी टाकलं का नाही?
नाही ग बाय, तू नाही टाकलं.
त्याला वाटलं आम्हाला होतं का नाही की.
हा त्याला वाटलं बाप म्हातारा झालाय आता होतंय का नाही की. चला तुम्हाला त्याची गाडी दाखवी दे. हा का तोडा लागला. ही आमची गाडी जरा ध्यानात धरा. आणि हा काही त्याची गाडी इसरत आणि बघा ही गाडी त्याची. बारक्या पोराला इकडून आला की ढासपूस, तिकडून आला की ढासपूस करतोय. आता हा बघा भरलंय, हे भरलंय लागला तोडाय. रोज एवढाच माल तोडतोय आणि सगळ्याला वासा वासा करतोय, हे का नाही रे? सगळ्याला वासवास करतोय, दादागिरी करतोय, दादागिरी. यो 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 हा करतोस करतोस
करतो का रे भाई? तिकडे बघ, तिकडे बघ, करतो का रे?
नाही करीत का त्या दापायला का तुला? मी त्याच्याकडे मोबाईल धरते आणि विचारते तुला.
हा बरं, हा धरू दे. करतो का रे भाई?
दादागिरी करतोस तू, दादागिरी.
खोटं बोलायला तुम्ही.
आता तुम्ही नवरा बायको एका पाताला असं केलं गुलू गुलू बोलतात. काय बोलतात रे? आमचे बी लग्न झालेले आहेत ना.
आता
हो आमचे बी लग्न झाले तर.
तुमच्या जमान्यात काय खरं होत,
हा
तुमच्या जमान्याचं काय खरं आहे?
आणि तुमच्या जमान्याचं
ऊन पातळ बोलायला शिकलात तुम्ही मला आता.
ऊन पातळ तर आम्हाला नाही कळत ऊन कसलं असतंय आणि पातळ कसलं असतंय.
हा.
आमचं पातळ बी आहे नव्हतं, आमचं पातळ बी नव्हतं आणि ऊन बी नव्हतं.
तुम्हाला समज कळत आहे, बोलून बी दाखवलं तुम्ही.
आमचे लग्न झालं तेव्हापासून जे आम्ही असंच हसत खेळत जे चाललो ते पार शेवटपर्यंत. का ते बघा तिकडे, बघा बघा सुनबाई काय कसं आहे, लयच बोलतात गुलू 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 गुलू.
फक्त तोंडा बोलायला होय, माग बोलायला.
काय बोलतात तुम्ही एकामेकाच्या कानात सांगा बरं.
तुझाच विषय होता सुरू,
आमचाच विषय चालू होता
आमचा नव्हता, तुझा फक्त.
फक्त माझाच काय विषय चालू होता की हिला वायला टाकायचंय म्हणून आम्हाला वायला टाकायचं म्हातारपणाला.
हा लई टाइम लागली म्हातार. हा तुला व्हायला टाकायचं आता म्हातारपणाला, फक्त पप्पाला सांभाळायची.
फक्त मला एकटीलाच, मला एकटीला वायला टाकणार आहेस
तुला ऐकलीला तू सोडून बी गेली नाही पाहिजे का मग की माझ्या नवरा इथं मी कुठं जाऊ? पण तू कोपऱ्याला बसून.
म्हणजे मी मला कोपऱ्याला बसवायचंय?
हो
अरे राहता रे, माझ्यावर तर अन्याय व्हायला की इकडं. आव तुम्हाला सांभाळतो म्हणते तर मला सांभाळण्याचं नाही म्हणते.
बरोबर मी पळून येतो, काय अडचण नाही.
माझ्याबरोबर पळून येता ना तुम्ही?
पळून चार भीतीमध्ये लोखंडाचा दरवाजा,
हा त्या बापाला पळवून नेते मी. हा
लगेच दोन
चार भिताडी आतल्या उडी बी मारली तरी पाय मोडला पाहिजे.
अरे त्या बापाला नेलं पळवून, त्या बाप
जाऊ दे.
नाही नाही लोकांना
म्हणलं माझ्या संग पळून येतं. ह्या काही बारकी लेकराची गाडी बघा, ही बारकी लेकराची गाडी माझ्या पिल्याची. माझ्या पिल्याला म्हणतो तुम्ही कामच करीत नाही, कामच करीत नाही. बिगर शिडीची गाडी भरली, बिगर शिडीची आहे का नाही? हा. त्याला म्हणावं नात करते का म्हणाव, बोलायचं असतं का म्हणावं नुसतं?
तोडायला म्हणून चिडे
हा तोडायला मग शिडी आली आपली इकडं. झालं का? बाबा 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 हे माल कोणाचा आली काढा ह्यो?
ताण
आणि त्यांचा साईन का ठेवला मग असा?
काय ना ताण.
त्याचं काय मुळे काय
ते आपल्याला भरायला लावणार माहिती का आता? सगळ्याला भरायला लावतात आपल्याला.
आम्ही चाललो आता.
काम तो करायचं.
सांग जरा याचं कधी जायचं बघा कसं टाकलं आळ्या आळ्या थोडा उठ
तुमचा किती राहिला मला?
ते तिकडं सरक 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 काय सर ना चार ऊस आणले ते दुखावत फिंडायला
ते दोन हमले ओ भाऊ आल्याशिवाय तो तोडत नाही काय तुम्हाला. ओ भाऊ आल्याशिवाय
उभा आल्याशिवाय तोडणार नाही होणार नाही माझ्या.
उभा येत आहे
उभा उसाला आता पडलेला ऊस उभा करून द्यायचा आता ह्याला, म्हणजे तोडीन.
बाबा म्हणले उद्या ते खाल्ल्या उसात तोड म्हणून मग एकलीच गाडी
हो हो तोडा तोडा. ते बागादार चोळा एकट्याला फड काढा, आम्ही हे फड काढून तिकडे जाणार आहेत अंकलीला.
उद्या दुसऱ्याच्या फडात जातो बॅकअप.
हा कोण तू काय?
हो
बरं जा जा, कोणाचे जायचे तर होय तिथे.
हा
ते म्हणतो दुसऱ्याच्या फड्यात जातो म्हणलं जा.
नीग सांगू तुला बघ.
आम्हाला चार चार काकऱ्या जास्त येतात म्हणा. होय
हो मला तेवढ्या येतात मग.
काय म्हणाले बघ ना, मला लय तोडायचा कटाळा आलाय. हळूहळू म्हणाले मला तोडायचा कटाळा आलाय. प्रीतम प्रीतम आहे
नाही बस म्हणणार
ते हळूहळू म्हणतोय.
बांद्र
त्यांचं तोंड कसं झालंय?
<laughs>
तू तोड गप.
ते तसंच करते तसंच करते ते रोज. त्याला वाटतंय मला एकट्या लयच काम करून घेते आहे का नाही. ह्याला गाडी भरायचं नाही, मला गाडी भरायची ती म्हणजे मी काय हिरोच. याला वाटतंय मी हिरोच. बस आता तर
अय मामा काय म्हणायलेत आपल्याला?
काय म्हणाली रे?
काय ना म्हणाले बुवा, तुझ्या भासा लय काम करायला लागलाय. बघ ना त्याचा घाम कसा निघायलाय, चौकून डोंगरातून पळायलाय.
चक्कर नको
आव नाही बाबा मी काय करायला नाही रे.
माझ्या ह्यांचा माल काय संपायला रे पलीकडून काय धरणा बिरणा लागला का माल आता का माया आणायला
आहे तुझा एक ऊस घेतला नाही भाई, तुला उलट कांडे दिले मॅडम आम्ही टाक.
तुलाच कांड्या दिल्या आहे का नाही?
मड्या मड्यावाली घालतो.
कसली गाडी भरली त्याची बघ ना, त्याला बघू तरी वाटायली का त्याची गाडी.
मग आता गाडी का बघून हात
होय ऐक की
अरे काय लाज आहे काय?
ते बसत नाही बघ आज गाडीवर इथून तिथून.
मला असं बसू दे ना, चल तिथं मोळ्याला बाबू.
कोण कसली भरली गाडी लेकरांनी. आ सकाळ उठत नाही ती, उद्या त्याला भरीत नाही.
टा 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 टा
उद्या भरतात
टा टा टा. तुला माहिती ना, तुला माहिती ना,
उद्या तर जास्त भरतात त्याच्यावर.
काय गप मारे गबस
तुला नाही माहिती वा.
गप्प मारे यो, गप्प मारे यो, यो गप्प मारे यो, फाळका गप्प मारे यो, गप्प.
आजभर तरी फालतू
नुसतं धापा टाकी होते त्याला म्हणते वाघा ती ढेरी कमी कर रे, जाय रे तिकडे जिमला जाय रे. ऐकतच नाही का आता बोलून नसती होत, त्याला मेहनतच करावं लागते बाबू.
हिरी केली रे मी आता कमी. बोलून नाही, मला पहिले बोललेलं मनाला लागत नव्हतं, आता माझ्या मनाला लागलं गेलं लागलं.
मनाला लागायले, लागू द्या लागू द्या लागू द्या लागू द्या. कुठं खिशात आहे काय?
मायला पैसा आहे ना राव माझ्याकडे.
किती रुपया काय?
नाही रुपये नाही लिपटी पैसे.
का माय पाला
ही दोनशेची नोट निघली.
पाला पाला
मग हे घेऊन खिशात भरून जा घेऊन.
म्हणजे हे पैसे मग तुम्हाला कोण?
सगळ्या नोटा घे सगळ्या इथं.
अरे हे काय? अरे
काय नाही नाटक आहेत ते सगळे.
अरे शिडी पाहिजे का तुला?
उरका रे उरका उरका बाबा, माझ्या तिकडे राहिले, माझ्या नवरा एकटाच आहे तिकडं, जाऊ दे मला.
चल ना तिला मोळ्या बाहेर. किती मिनिटं
ए बाय मोळे बांध. आदित्य
हे नाही बाबा, तेवढं पुरत नाही तिला तोडायला लावायचं.
आदित्य तुला बाय म्हणल्यावर काय अलर्जी काय ग?
काय ना तेवढं बोलाय
एकाच आहे दुसऱ्या
आपण
मग तेव्हा तरी यावं म्हणणं पडल्यावर तरी. बांध बांध तू सोड इकडे बाजूला.
तोड इकडे आता आहे तोडती बघ कशी खरी का.
होय होय इकडं होय होय इकडे बांधा, हे टाकाय सगळं मला आता. हे जरे बळे शेंबड्या
मडा काय आला ना तरी तू
त्याला पाहिजे ना.
काय करलीस? भावाची माया करायची नाही बघा अजिबात.
तू कर नको, हिला मोळ्या बांधायला लावतो मी बरोबर.
चला चला आपले चार मोळ्या बांध जाऊ चल. आज जेवण करू आपण.
चालली ती बी तिकडं. लय बोलत आहे टुरटुर, लय टुरटुर बोलत आहे का नाही?
काकाला घेऊन चाललो. घे ना काकाला.
नाही
लय टुरटुर बोलत आहे दिदे.
काकाला खायची.
काय दिदे लय टुरटुर बोलत आहे ना?
अय, उरक रे.
आपल्या चार मोळ्या बांध. दोन चार नाही, फक्त चारच बांध.
बरं बरं.
आपली गाडी आवळू वाड बिड रचून जेवण करू.
दोन दोन मोळ्या आम्ही तोडते आपल्याला, घाबरू नका. ह्यांच्यासारखं काय आपल्याला तोंड वाचायचं का बघा, एखादं तोंड वाचायला नाही बा, मला तिकडे तोडायचं ना, माझ्या नवऱ्याला तिकडे माल कमी पडायला लागलाय.
बरं ते मोळ्या बांध ना.
मला वायलं टा मला टाकणारच तू.
चल रे भैया भरू लागा थोडं.
भरू लागा.
भरा भरा तुमचं तुम्ही. ए बांध मोळे बांध बांध मोळे बांध मोळे बांध
बांधा इकडून नाही त्या याच्यामध्ये
बांध बांध.
ते पोट तरी चांगलं झालं.
<laughs>
आंध्र.
आपली गाडी उचलून बघितली का? गाडी उचलून बघितली?
इकडं बघा की, अय, इकडं बघा की. तुम्ही आम्हाला लय बोलायला बरं का आम्हाला.